एका दुष्काळग्रस्त गावात संपूर्ण गाव उन्हाला घाबरून घरात बसलेलं असताना आप्पासाहेब मात्र थांबायला तयार नव्हते. पाण्यासाठी पाचव्या बोअरवेलचा त्यांचा हा नाद त्यांना यश देईल की फक्त त्रास? भर दुपारी घडणाऱ्या या प्रसंगाची गोष्ट नक्की ऐका. जिथे तापलेल्या उन्हात पाखरूसुद्धा घरट्याबाहेर पडत नव्हतं, तिथे गावातल्या माळ रानावर गावाचे सावकार आप्पासाहेब आपल्या वीस एकर रानात पाचवी बोअरवेल मारत होते. मशीन चारशे फूट, पाचशे फूट खाली जात होतं, पण पाण्याचा काही पत्ता नव्हता. आप्पासाहेबांचा चेहरा संतापानं लाल झाला होता. गावातली तरुणाई, जी आप्पासाहेबांच्या पैसे फेका तमाशा बघा या वृत्तीवर फिदा होती, ती तिथे गर्दी करून उभी होती. पण या गोंगाटापासून दूर, गावाच्या दुसऱ्या टोकाला, जिथे जमीन खडकाळ आणि पूर्ण ओसाड होती, तिथे एक वयस्कर माणूस, दाजी, हातात टिकाव घेऊन एकटेच काम करत होते. दाजींच्या अंगात साधी बंडी, डोक्यावर पांढरा मळकट फेटा आणि पायात साधी चप्पल. ते जमिनीवर फक्त काही खड्डे खणत होते आणि त्यात काहीतरी टाकत होते. लोक त्यांना हसायचे. गावातला एक तरुण, विकास, जो शहरातून शिकून आला होता, तो दाजींकडे गेला आणि हसून म्हणाला, का हो दाजी, तिकडे अप्पासाहेब पाण्यासाठी पाताळ एक करत आहेत आणि तुम्ही इथे या खडकावर उगीचच घाम गाळताय. काय पिकणार आहे इथे? दगड? दाजींनी मान वर केली, कपाळावरचा घाम पुसला आणि शांतपणे म्हणाले, विकास, मी पीक लावत नाहीये, मी वेळ पेरतोय. आणि ज्या दिवशी ती वेळ उगवेल, त्या दिवशी दुष्काळ काय, नशीबसुद्धा हरेल. विकासला काहीच कळलं नाही. तो हसून निघून गेला. दोन वर्ष उलटली. दुष्काळाची तीव्रता वाढली. अप्पासाहेबांच्या पाचही बोअरवेल आटल्या. ज्या जमिनीवर त्यांनी ऊस लावला होता, तो जळून खाक झाला. गावावर कर्जाचा डोंगर झाला. तरुणांच्या हाताला काम नव्हतं. दररोज पाण्यासाठी टँकरची वाट बघावी लागत होती. गावातली परिस्थिती भयावह होती. पण त्याचवेळी गावाच्या टोकाला असलेल्या दाजींच्या त्या ओसाड जमिनीवर एक चमत्कार घडत होता. लोकांनी तिकडे लक्ष दिलं नव्हतं, पण आज अचानक सगळ्यांना तिकडे जावंसं वाटलं. कारण भर उन्हाळ्यात जिथे गावाची जमीन भेगाळली होती, तिथे दाजींच्या जमिनीवर हिरवळ दिसत होती. विकास आणि गावकरी धावत तिथे गेले. तिथे जाऊन पाहतात तर काय, दाजींनी तिथे कोणालाही न सांगता बांबूची आणि सागवानाची लागवड केली होती. पण प्रश्न झाडांचा नव्हता, प्रश्न पाण्याचा होता. अप्पासाहेबांच्या पाचशे फुटांच्या बोअरला पाणी नव्हतं. मग दाजींच्या झाडांना पाणी आलं कुठून? दाजी तिथे एका झाडाखाली निवांत बसले होते. अप्पासाहेब रागानं तिथे आले आणि म्हणाले, दाजी, तुम्ही नक्कीच आमचं पाणी चोरलं असणार, नाहीतर या दुष्काळात तुमचं रान हिरवं कसं? दाजी हसले. ते उठले आणि त्यांनी अप्पासाहेबांना एका छोट्या खड्ड्याजवळ नेलं.
दाजी म्हणाले, "अप्पा, तुम्ही पाचशे फूट खाली गेलात पाण्याचा शोध घेत. मी पाचशे फूट खाली गेलो नाही, तर मी पावसाचं पाणी जमिनीच्या पाच फूट खाली कसं मुरेल यावर काम केलं." दाजींनी गेल्या दोन वर्षात जेव्हा लोक त्यांची चेष्टा करत होते, तेव्हा दररोज सकाळी दोन तास स्वतःच्या हाताने जमिनीवर छोटे छोटे चर खणले होते. त्यांनी पावसाचा प्रत्येक थेंब आपल्या जमिनीत जिरवला होता. त्यांनी निसर्गाच्या बँकेत पाण्याचा साठा केला होता आणि आता निसर्ग त्यांना व्याजासकट परतफेड करत होता. गावकरी थक्क झाले होते. दाजींनी फक्त शेतीच वाचवली नव्हती, तर त्यांनी त्या बांबू आणि सागवानाच्या मधल्या जागेत भाजीपाला लावून तो शहरात विकायला सुरुवात केली होती. जिथे गावकरी टँकरच्या रांगेत भांडत होते, तिथे दाजींच्या विहिरीला पाणी पाझरलं होतं. विकासनं विचारलं, "दाजी, हे तुम्हाला कसं सुचलं? आम्हाला का नाही जमलं?" तेव्हा दाजी म्हणाले, "बाळा, तुमची पिढी इन्स्टंट आहे. तुम्हाला बटन दाबलं की पाणी हवंय, बटन दाबलं की यश हवंय. अप्पासाहेबांनी एका दिवसात बोअरवेल मारली आणि दोन वर्षात ती आटली. मी दोन वर्ष रोज फक्त दोन तास घाम गाळला. त्याचा परिणाम आज दिसतोय." दाजी पुढे म्हणाले, "तुम्ही लोक झटपट निकालावर लक्ष देता. मी सातत्यावर भर देतो. रोज थोडं थोडं काम करणं कंटाळवाणं असतं. त्यात काही ग्लॅमर नसतं, म्हणून तुम्हाला ते करायचं नसतं. पण लक्षात ठेवा, जो शांततेत घाम गाळतो त्यालाच संकटात रक्त सांडायची वेळ येत नाही." त्या दिवशी गावाला समजलं की श्रीमंती पैशात नसते, तर संयमात असते. आप्पासाहेबांची संपत्ती एका दुष्काळात संपली होती, पण दाजींची साधी सवय त्यांना श्रीमंत करून गेली होती. मित्रांनो, दाजींची ही गोष्ट फक्त शेतीची नाहीये. ही गोष्ट तुमच्या आणि माझ्या आयुष्याची आहे. तुम्ही वीस वर्षाचे असा किंवा पन्नासचे, आपण सगळेच आप्पासाहेबांसारखे वागतोय. आपल्याला रातोरात यश हवंय. जिमला गेल्यावर आठ दिवसात बॉडी हवीय. गुंतवणूक केल्यावर महिन्यात पैसे दुप्पट हवेत. बिझनेस सुरू केल्यावर सहा महिन्यात प्रॉफिट हवाय. आणि जेव्हा हे होत नाही, तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा रस्ता बदलतो. दाजींसारखं वागणं कठीण आहे, कारण रोज थोडे कष्ट करण्यात टाळ्या मिळत नाहीत. कोणी तुमचं कौतुक करत नाही. लोक तुम्हाला वेडे समजतात. पण खरं यश हे त्या कंटाळवाण्या सातत्यात लपलेलं आहे. आजपासून पुढील सात दिवस तुमच्या आयुष्यातलं असं एक काम निवडा, जे तुम्ही वेळ नाही म्हणून पुढे ढकलत आहात. ते व्यायाम असेल, ते नवीन स्किल शिकणं असेल किंवा मुलांशी गप्पा मारणं असेल. उद्यापासून रोज फक्त पंधरा मिनिटे ते काम करा. जास्त नाही, फक्त पंधरा मिनिटे. पण अट हीच आहे की रोज करायचं, पाऊस पडो किंवा ऊन. दाजींसारखं थांबायचं नाही. एक आठवड्यानंतर बघा, त्या कामात तुम्हाला जी प्रगती दिसेल, ती कोणत्याही मोटिवेशनल व्हिडिओपेक्षा जास्त असेल. जगातली कोणतीच बोअरवेल तुम्हाला कायमच पाणी देऊ शकत नाही, पण तुमची कष्टाची विहीर कधीच आटणार नाही. चला तर मग आजपासूनच सुरुवात करूया आणि आपल्या आयुष्याला नवीन दिशा देऊया, जेणेकरून भविष्यात निर्माण होणाऱ्या कोणत्याही संकटास सामोरे जाण्यासाठी आपण तयार असू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.